हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय, बोला.
सर, तुम्ही यापूर्वी जे काही सांगितलं होतं की हा पाऊस 6 तारखेपर्यंत राहणार.
हां हां.
तर सर, बऱ्याच भागात आता बी सुद्धा पाऊस सुरू आहे.
हां हां.
म्हणजे काही भागात जोरदार आहे तर काही भागात बुरबुरच आहे फक्त. परंतु सर, यामध्ये काही भाग सुटलेले आहे. आता बरेच शेतकरी मित्रांचे मला कमेंट व फोन बी येत होते की आमचा भाग सुटलेला आहे. तर सर, त्याविषयी बी तुम्ही एक माहिती द्यावी त्यांना, चांगला पाऊस कधी होणार आणि आता काही शेतकरी कंटाळलेले सुद्धा आहे पावसाले, तर त्याविषयी बी एक माहिती द्यावी तुम्ही.
नक्कीच. आजची 5 सप्टेंबर जी आहे ती कालपासून आता खानदेशामध्ये अनेक ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे.
हो. हो.
नंदुरबार असेल, जळगाव असेल, धुळे असेल, काही परिसरामध्ये.
बरोबर आहे.
तर आज सुद्धा 5 आणि 6 तुम्हाला मागच्या रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं की ह्या दोन तारखा सुद्धा मोठ्या आहेत खानदेशकरांसाठी, नाशिककरांसाठी.
हो.
ठीक आहे.
हो.
यामध्ये भरणी पुरता ते काही ठिकाणी चांगला वाहुनी पाऊस जो आहे तो नंदुरबार जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी तो होणार आहे.
हां हां हां.
या स्थितीमध्ये मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये पावसाची परिस्थिती ही सर्वदूर सारखी नाही आहे.
बरोबर आहे.
म्हणजे विदर्भात तो बऱ्याच ठिकाणी होईल, सोडलेल्या भागांमध्ये दमदार तो बरसणार आहे. मौताळा, मलकापूर, खामगाव वगैरे भाग तिथे आज 5 सप्टेंबरला चांगल्या पद्धतीनं पावसाची सरी कोसळतील संध्याकाळपर्यंत.
हो हो.
जालन्यामध्येही काही ठिकाणी आज वातावरण हे फ्रेश राहणार नाही आहे, ढगाळलेलं आणि दुपारच्या प्रहरी काही ठिकाणी तर काही ठिकाणी 4च्या दरम्यानमध्ये अंबडसारख्या, जालन्याच्या तालुक्यासारख्या ठिकाणी, अंबड, मंठा, पैठण भागात सारख्या ठिकाणी तो पाऊस होणार आहे.
हां. हो.
आजचा पाऊस छत्रपती संभाजीनगरमध्ये 30-40% भागांना तो होणार आहे. त्यामध्ये मध्यम ते भरणीपुरता अशी परिस्थिती आहे.
बरं. हां.
पण हे झालं आता पावसासंदर्भात आजच्या आणि उद्याच्या. उघाडसुद्धा खानदेश पण काही ठिकाणी शेतकरी उघाड मागतोय फवारणीसाठी, मला त्याच्या कमेंट आल्या.
हो.
तर खानदेश, विदर्भ आणि मराठवाडा संबंध जिल्ह्यांना उघाड ही 7, 8, 9 या तारखेदरम्यान आहे. मराठवाड्यामध्ये 7 कालही त्यांना उघाड मिळाली 3 तारखेला. आजही तिथे जे पाहिले आपण लातूर, सोलापूर, धाराशिव पट्टा इथे आजही उघाड आहे, मागच्या व्हिडिओमध्ये समावेश केला आहे. जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार उघाडीचे किंवा विभागानुसार उघाडीचे अंदाज हे वेगवेगळे राहणार आहेत.
हो हो.
कारण की खानदेश, नाशिकला पावसाचा जोर वाढला, मराठवाड्यातला पावसाचा जोर हा कमी होत असतो आणि एक्झॅक्टली ह्या 2 दिवसामध्ये तिथे चांगला पाऊस आहे नाशिक क्षेत्रातल्या उत्तरेकडील भागांना, मालेगाव वगैरे साईडला.
हां.
तर आता ही परिस्थिती झाली आजच्या दिवसाची. पुन्हा हे होत नाही की 4 ते 5 दिवसानंतर मराठवाड्यासह विदर्भात आणि सोडलेला नाशिकचा जो काही अहिल्यानगर साईड जे आहे, म्हणजे आपण जुन्नर वगैरे श्रीगोंदा पट्टा म्हणतोय, या भागांना सुद्धा 14 पासून पुढे पाऊस ॲक्टिव्ह होतोय.
हो.
<coughs> तो पाऊस मराठवाडा विदर्भात सर्वाधिक जास्त नोंद होणारा पाऊस असेल आणि या पावसानंतर या पाऊस पुणे मात्र सोलापूर, सांगलीसह तो घेणार आहे.
हां. हो.
14-15ची तारीख त्यांना आहे. आणि सगळ्यात एक महत्त्वाचं हे सुद्धा याच्यामध्ये आहे की आता खानदेशला जे आपण स्वप्न दाखवलंय मोठ्या पावसाचं, ते तर नंदुरबार, शहादा, जळगाव ह्या भागात ते होणारच आहे.
14-15. हो. हां. हो.
पण या भागांना इथून पुढे आता भरणीला करण्याची वेळ येणार नाही आहे, म्हणजे पाणी द्यायची वेळ येणार नाही आहे.
जे मराठवाड्याचं झालंय मागच्या महिन्यामध्ये तेच ह्या भागामध्ये ह्या महिन्यामध्ये होणार आहे. त्यामुळे जे कोणी म्हणत असतील रब्बी पाण्याचा प्रश्न आमचा मिटला नाही आहे, त्यामुळे त्या शेतकऱ्यांनी निश्चिंत राहायचं आहे.
हो. बरोबर आहे.
हां.
तर आता सर बरेच शेतकरी मित्रांचं असं सुद्धा म्हणणं आहे की बुवा हा पाऊस 6, तुम्ही 6 तारीख सांगितली होती तर 7 धरून घ्या, तर 7 पासून हा पाऊस उघडेल तर 12 तारखेला लोक.
हां, 11 तारखेपर्यंत उघडणार आहे हा पाऊस. 12 तारखेला काय होणार आहे, हे जे आपण 14 तारखेपासून पाऊस सांगतोय ते 13, 12 आणि 13ला याचे पडसाद उमटणार आहे.
हो.
स्थानिक वातावरणासारखं इकडे तिकडे पडणं.
हो हो. बरोबर आहे.
शेतकऱ्यांना काय झालंय, पडला तर सगळीकडे पडलेला पाहिजे, एखाद्या गावाला आणि दोन गावाला पाऊस पडला त्याला पाऊस म्हणत नाहीत हे शेतकरी.
हो. हो हो.
त्याच्यामुळे आपण त्यांना काय सांगतो की 14 पासून ते 18-19 पर्यंत हा पाऊस राहील. पुन्हा हा होत नाही की परत 25 तारखेला पुन्हा पाऊस येईल. आणि ह्या जे काही पाऊस असेल हे रिटर्निंग मान्सूनचे पडसाद आहेत.
बरोबर आहे.
याच्यामध्ये कंटिन्युटी 6 दिवसाची 7 दिवसाची अशी राहील आणि एकंदरीत चित्र ऑक्टोबर महिन्यापर्यंत पाऊस आहे हे देखील स्पष्ट आता इतर मॉडेलनेही व्यक्त केलेले आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे दसऱ्यापर्यंत तरी पाऊस जात नाही महाराष्ट्रातनं.
आणि हो हो, बरोबर आहे. तर सर हा जो पाऊस आहे एका महिन्यापासून हा पाऊस सुरू आहे. आता शेतकरी पावसाला कंटाळलेला आहे आणि बऱ्याच शेतकरी मित्रांचे असे सुद्धा कॉमेंट येत होते की सर आमच्या कपाशीमध्ये फेर आणायचा राहिला, म्हणजे एक महिना झाला आमच्या पराठीला खतच नाही, आमच्या पराठीला फेरच नाही, तर आम्हाला कामे करायला आता 3 ते 4 दिवसमध्ये आमचं काहीच होणार नाही बा, कारण की जमीन तर वल्लीच राहते ना, तर बा आमच्या पराठीला फेर बसणार नाही, तर चांगली उघड कधी भेटणार समजा 8-10 दिवसाची?
आता एकंदरीत बघा, चांगली उघाड शक्यतो या काळामध्ये आपल्या मराठवाड्यामध्ये आणि पूर्व विदर्भामध्ये नाही आहे. फेराचा राहिला विषय पाया वगैरे मारायचा, ती संधी कदाचित आता मी सांगितलं तुम्हाला की 7 पासून 10 पर्यंत उघडते, याच्या 4 दिवसात कुणाचं शेत वापसेल त्यांनाच पाळी मारता येईल.
हां. हो, बरोबर आहे.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे होत नाही की 14-15चा पाऊस पुन्हा 5-6 दिवस राहतो, म्हणजे तो 20 तारखेपर्यंत तरी चालला गेला, मग पुन्हा 25ला मी परत एक टप्पा सांगतोय, म्हणजे एकंदरीत 5 दिवसाने कुणाचं शेत वाळणार आहे.
नाही नाही, कोणाचंच नाही म्हणणार. बरोबर आहे.
हां हां, त्यामुळे फेरही हे आता ह्या गोष्टी विसरून जायच्या. आणि विषय असा सुद्धा आहे की ज्या भागामध्ये पाण्याचा प्रभाव जास्त आहे, आपण एकंदरीत पहिलेच स्पष्ट केलेले, जे म्हणत होते कोरडे दुष्काळ आहे, त्यावेळेस आपण सांगायचो की तुम्ही यंदाच्या हंगामामध्ये ओला दुष्काळ 70% महाराष्ट्राला दाखवणार आहे.
हो.
आता फक्त बाकी राहिलाय खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्र.
बरोबर आहे.
पण याच्यामध्ये स्पष्टता काय सांगितली की यांना हा पाऊस ओला दुष्काळासारखा वाटणार नाही, पण भरणीपुरता ते यांच्या भागामध्ये रब्बीचा प्रश्न मिटेल ही त्यांना शाश्वती दिलेली आहे.
हो.
आणि मराठवाड्यामध्ये तुम्ही कोण्याही तालुक्यामध्ये जा, त्या भागातला शेतकरी पावसाला कदरलेला दिसणारच तुम्हाला. तुम्ही नांदेड जा, लातूर जा, परभणी जा, जालन्याचा पण भाग बराचसा पहा, इकडे बुलढाण्यामध्ये सुद्धा असे शेतकरी आहेत, सिंदखेडराजा, लोणार.
बरोबर आहे. हो. आणि सर तुम्ही यापूर्वी एक असा प्रश्न वापरला होता की ज्यांना पाऊस जास्त आहे, म्हणजे ज्यांना पाऊस कमी आहे तेच यंदा त्याच शेतकऱ्यांना यंदा पीक पिकेल, अन्यथा त्यांना काही तुम्ही यापूर्वी तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं.
नक्कीच ना. आता माझं स्वतःचं वैयक्तिक शेत जर पाहिलं ना, आम्हाला पावसाची अजिबात कमी तर नाहीच म्हणता येत, पण आता इतका झालाय की आता दोन दोन बोंड सडायला सुरुवात झाली आमच्या भागामध्ये.
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
डायरेक्टली जर इमेज पाहिजे असेल तर ते पण आपण तुम्हाला इमेजेस देऊ शकतो तुमच्या भागामध्ये, आमच्या भागातले.
हां. हो ना, बरोबर आहे ना. आता आमच्या भागामध्ये सुद्धा एवढा पाऊस झालेला आहे की शेतकरी आता कंटाळलेला आहे. आता शेतकऱ्यांना उघडीप पाहिजे होती. मी म्हटलं बाबा सरांना मी कॉल करतो आणि पुढील काय जे अंदाज असेल ते सरांच्या माध्यमातून घेतो, कारण की जो माझा विश्वास आहे ते 100% तुमच्यावरती आहे.
नक्कीच नक्कीच.
हां, तर तोपर्यंत धन्यवाद सर. आता पुढील जे शेतकऱ्यांचे काय कमेंट येणार, काय जे प्रश्न येणार ते आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच घेऊया सर. तोपर्यंत धन्यवाद.
नक्कीच धन्यवाद.
हो.
नक्कीच धन्यवाद.